Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
नमस्कार वर्धेकर, निवडणुकीच्या नव्या पर्वामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आवाज वर्धेकरांचा जो पर्व आहे याच्यातील पुढील टप्प्यामध्ये म्हणजेच आज आपण प्रभाग क्रमांक तेरा मध्ये आलेलो आहे. तर मला अ, जाणायला नक्कीच आवडेल, काय वाटतं आपल्या प्रभागामध्ये अ, संभाव्य उमेदवार कोण असणार आहेत?
मी तर अजून डिक्लेअर नाही झाले भाऊ, अजून अजून कोणाच पार्टीने डिक्लेअर नाही केला आहे. तर बारा नंतर माहीत पडेल. आता आता नवीन पोरं भरपूर आहे, तर नवीन पोराला चान्स भेटायला पाहिजे. काम करणारा व्यक्ती पाहिजे, नाही तर फोन करून येणारा काही कामाचा नाही ना. फोन करा आणि तो घरी झोपून राहते, तसे व्यक्ती नाही पाहिजे आपल्याला. हां.
फोन करून कामात येणारे लोक पाहिजे आहेत, नवीन चेहऱ्यांची आवश्यकता आहे असं मत आहे. तर नेमकं नवीन चेहऱ्यांमध्ये असे काही ठराविक नाव आहेत का ज्यांना असं तुम्हाला वाटतं?
नावं नाही आहे भाऊ. म्हणजे
ते जे आहे अ, सध्या जे अ, लढत जी होणार आहे काही पक्षांमध्ये होईल की काही अपक्ष सुद्धा इथे बाजी मारू शकतो?
युवा जोश की जरूरत है. अपक्ष हो, विप मीन्स या फिर पक्ष हो, इससे फर्क नहीं पड़ता. काम करना करने वाला व्यक्ति जरूरी है.
ज्या प्रकारे चर्चा सर्वत्र होत आहे आणि या चर्चेमध्ये सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे जे आहे नगरपालिकेच्या काही समस्या. तर आपल्या प्रभागामध्ये काही प्रलंबित समस्या आहेत का?
स्वच्छता सबसे बड़ी समस्या है सर.
आणि नाही लावून आहे इथे.
मेन रोड है सर, सामने में हम लोगों के अ, कचरा डेली पड़ा रहता और रोज साफ होता वो, लेकिन रोज वैसी हो जाता. तो वहाँ पे अगर कुछ और मीन्स कचरा ना रखते हुए कुछ अगर सौंदर्य सौंदर्यकरण हो जाए वहाँ पर, या वृक्षारोपण के इससे हो जाए, कुछ फाउंटेन वगैरह हो जाए, तो वहाँ पे कचरा ही नहीं होगा. तो ऐसा कुछ तो भी मीन्स होना चाहिए वहाँ पे कि मेन रोड में कचरा नहीं होना चाहिए.
मुख्य मार्गावर अ, अस्वच्छतेचं साम्राज्य वाढल्यामुळे नागरिकांमध्ये अ, जी आहे एक त्रासदा आपल्याला बघायला मिळत आहे. यासोबतच आणखी काही समस्या आहेत का आपल्या प्रभागामध्ये असं तुम्हाला वाटतं?
मागच्या म्हणजे पीछे वाले लोगों ने काफ़ी हमें ये दिया कि भाई हम गट्टू लगा देंगे, लेकिन ऐसा कुछ हुआ नहीं. बहुत सारी समस्या है यहाँ.
म्हणजे मो- म्हणजे पूर्ण जे वर्धेच्या आजूबाजूला लावले आहेत गट्टू, हा मेन रोड वर्धेचा, तिथे एकही गट्टू नाही लावले आहे. म्हणजे आम्ही यांनी हे स्वतः लावले आहे. म्हणजे गट्टू लावायला पाहिजे, नगर परिषदचं काम आहे ना. मेन रोडले अजून कुठं गड्डे, कुठं काही रस्ता कसा आहे, गट्टू लावले नाही.
सौंदर्यकरण की ज़्यादा ज़रूरत है.
झाडं वगैरे काही मेंटेन नाही.
झाडं मेंटेन नाहीत, सौंदर्यीकरणाच्या नावावर आतापर्यंत कुठल्याच प्रकारचं लक्ष हे नगरपालिकेने किंवा पूर्व नगरसेवकांनी केलेलं नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये नवीन चेहऱ्यांची आवश्यकता आहे, नवीन जोशाची आवश्यकता आहे असं नागरिकांचं मत आहे. नेमकं युवा वर्ग आणि वरिष्ठ नागरिकांच्या मनात काय लपलेलं आहे या विकासाला घेऊन हे आपण जाणून घेऊ. नेमकं काय वाटतं आपल्या प्रभागामध्ये कोणते उमेदवार संभाव्य उमेदवार आहेत जे येणारी निवडणूक लढणार आहे?
या विभागामध्ये आता नवीन लोकांचं जास्त भरणं आहे, यंग यंग लोक याच्यामध्ये जास्त भरणं आहे. आणि त्या <clears throat> young लोकांमध्ये, कारण की जुन्यांनी काय केलं काय नाही केलं ते पावलं, परंतु आमची अशी इच्छा आहे की यावेळेला नवीन चेहरा हा इथून या आमच्या प्रभागातून निवडून आला पाहिजे.
यंग मध्ये जे चार पाच लोक तुम्ही म्हणता त्यातला प्रभावी उमेदवार कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
मनोज वैद्य.
मनोज वैद्य. त्या मनोज वैद्य का बरं मनोज वैद्य बाकी इतर प्रभावी नाहीत का?
नाही, ह्या कारणानं यंग असल्यामुळे सगळ्या कामात धावते तो, सगळ्या माणसाच्या वेगात कामी येते, सामाजिक कार्यालय कामं करतात, भर जास्त आहे, हा सगळ्यांना घेऊन चालणार आहे, सार्वजनिक कार्य
सामाजिक कार्यामध्ये जास्त भर आहे त्याचा.
कार्यक्रमही खूप करतो तो, सार्वजनिक कार्यक्रम इथे.
करतात तो, सगळे काही गोष्टी करतात.
सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये तो अग्रेसर असतो असं तुमचं मत आहे. या अगोदरचे जे पूर्व नगरसेवक होते कोण होते?
सावरे होते आणि आहुजा हे वार्डामध्ये आजपर्यंत येऊन तक पाहिलं नाही त्यांनी पाच वर्षामध्ये. फक्त इलेक्शन पिरियडमध्ये आले, निवडून आले तेव्हा आले, त्याच्यानंतर पूर्ण येणे बंद. आणि त्याच्यानंतर कसं आमच्या नालीचे काम आहे, हा भंगी लोक ते येणार नाही, तो फक्त शास्त्री चौकाकडे तिकडेच घेऊन जायचे. आणि आपण त्याला म्हटलं तर म्हणे पैशाने होटो विकत घेतले. मी कशाला येऊ?
पैशांनी वोट विकत घेतले असं कुणाचं? दोन्ही ना पूर्व नगरसेवक म्हणजे चावरे आणि आहुजा यांनी पैशांनी वोट विकत घेतल्याचं सांगितलं असल्यामुळे तुमच्याकडे विकास काम झालेलं नाही असं तुमचं म्हणणं आहे.
कामं झाले नाही आहे. त्याच्यानंतर
नाही नाही तो विकास कामं जी व्हायला पाहिजे होती त्या पद्धतीची झालीच नाही, व्हायला पाहिजे होती ती झाली नाही.
झालीच नाही,
त्यांनी आपले सारा बरोबर आपला विकास करून घेतला, त्यांनी स्वतः पब्लिकचा विकास केला नाही. आता हे जे यंग यंग जो जनरेशन मधला हा कॅन्डिडेट आहे, हा कॅन्डिडेट लोकांच्या कामासाठी धावणार आहे.
धावणार आहे.
प्रत्येकाला याला अर्ध्या रात्री बोलवा, अर्ध्या रात्री हा तयार राहील.
पण हे जे तुम्ही जुने पूर्व नगरसेवकांची नावं घेताय हे कुठे ना कुठे भाजप या पक्षाचे होते, तर या सगळ्या याच्यामुळे भाजपला धक्का बसणार का?
नाही, असं वगैरे नाही भाजपला धक्का बसन म्हणून, पण त्यांचे व्यक्तित्व बरोबर नव्हतं. म्हणजे कसं वार्डात येणे नाही, कुणी कामासाठी गेले तर काम करणार नाही, रस्त्याचं काम राहिलं तर अर्धा रस्त्याचं काम होऊन जाईल, तर अर्धा रस्त्याचं काम रखडून जाईल, ते कामं नाही होई बरोबर.
बेसिकली जे तुम्ही म्हणतायत की मनोज वैद्य हे उमेदवार जे आहेत हे प्रभावी उमेदवार आहेत, पण मनोज वैद्य हे पर्टिक्युलर कुठल्या पक्षाचे आहेत असं काही माहिती भेटते तुम्हाला किंवा कुठे प्रयत्न?
नाही, नाही, तो सामाजिक कार्यकर्ता आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे.
पक्षाचे अजून सामाजिक कार्यकर्ता आहे तो, अजून पक्षाचा
कोणतेही काही झालं वार्डामध्ये धावून जाणे, कुणाचे राशन कार्ड बनवायचे आहे, कुणाचं काही आहे, आपल्या घराचे प्रॉपर्टी कार्ड वगैरे आहे, सगळे ते
म्हणजे तुमचं असं मत सर्वसामान्यांमत आहे की या प्रभाग क्रमांक तेरा मध्ये नवीन चेहरेच येतील, म्हणजे इथे पक्षाचं कुठलं बंधन राहणार नाही. जे काही चेहरे राहतील होऊ शकतं ते पक्षांनी जर नवीन चेहरे दिले तर त्याच्यापैकी असू शकतं किंवा अपक्ष सुद्धा राहायला हरकत नाही, बरोबर?
बरोबर बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
संभाव्य उमेदवारांमध्ये ज्या प्रकारे पूर्व नगरसेवकांविषयीची नागरिकांमध्ये असलेली जी नाराजगी आहे याच्यावर कुठे ना कुठे अंकुश लागलं पाहिजे, यासाठी नागरिकांनी जे आहे नवीन चेहऱ्यांची मागणी केलेली आहे. वर्धा शहराच्या विकासासाठी नगराध्यक्ष पदासाठी जे आहे आपल्याला थेट निवडणूक आहे ज्याच्यामध्ये नागरिकांना मतदान करायचं आहे. काय वाटतं या रणसंग्रामात कुठला पक्ष बाजी मारेल?
सुधीर पांगुळ. आपण उमेदवाराबद्दल सांगू शकतो, पक्षाबद्दल नाही सांगू.
उमेदवाराबद्दल सांगू शकतो, पक्षाबद्दल नाही. तर काय वाटतं, चला उमेदवारांची जर गोष्ट करतो म्हटलं जवळपास पाच ते सहा लोकांचं नाव चर्चेत आहे, ज्याच्यामध्ये आता तुम्ही सुधीर पांगुळ एक म्हटलेलंच आहे, त्या व्यतिरिक्त प्रशांत बुर्ले आहेत, निलेश किटे आहेत, संतोष सिंग ठाकूर आणि रविकांत बालपांडे हे सुप्रसिद्ध चेहरे आहेत. काय वाटतं, यापैकी कुठला चेहरा जास्त प्रभावी असेल?
सुधीर पांगुळचा चेहरा जास्त प्रभावी असेल, कारण की त्यांचा जनसंपर्कामध्ये घराघरातून त्यांची आज वर्णी ला- मागच्या वेळी लागली होती. मागच्या वेळी नगराध्यक्षाच्या ह्याच्यामध्ये ते सेकंडवर होते, परंतु त्याच्यामुळं आताही त्यांचं जे स्कोप आहे तो स्कोप तसाच कायम आहे आणि ते निवडून येण्याची म्हणजे बहुतांश असे चान्सेस आहे त्यामध्ये.
आपल्याला काय वाटतं?
सुधीर पांगुळ. सुधीर पांगुळ.
सर्वात सुधीर पांगुळ म्हणतात, याचा अर्थ कुठे ना कुठे भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता प्रभाग क्रमांक तेरा मध्ये दिसत आहे. तर या संपूर्ण याच्यामध्ये प्रभाग क्रमांक तेराचा कल हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी जे आहे सुधीर पांगुळ यांच्याकडे असून येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगरसेवकांसाठी कल हा कुठे असेल हे येणाऱ्या पक्षाच्या तिकिटानुसारच कळणार आहे. आवाज वर्धेकरांच्या जी मोहीम जी आहे जनसंग्रामद्वारे राबवल्या जात आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, त्याच्या पुढील टप्प्यात आज आपण शहराच्या प्रमुख चौक म्हणजेच शास्त्री चौकात आलेलो आहेत आणि इथे काही प्रभाग क्रमांक तेराचे नागरिक इथे उपस्थित आहेत. नेमकं प्रभाग क्रमांक तेरा आणि शास्त्री चौक या परिसरात कुणाचं वातावरण टाईट आहे आणि कुणाचं ढिलं हे बघण्यासारखे आप- आपण इथे आलेलो आहोत. तर नेमकं मला सांगू शकाल, काय वाटतं आपल्या प्रभागामध्ये कोणाचा पलडा भारी आहे?
मनोज वैद्य आहे. तो आहे, युवा आहे.
युवा आहे, चांगला सगळ्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे तो, सगळ्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे, सगळ्यांना भेटत आहे, म्हणजे त्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहे आमच्या.
अगोदरचे पूर्व नगरसेवक आपल्या प्रभागाचे?
यशवंत झाडे.
यशवंत झाडे. यशवंत झाडे बाबत जे आहे माहिती आम्हाला ज्या प्र- प्रकारे आहे, जवळपास वीस वर्षापासून ते नगरसेवक, बरोबर? तर या एवढ्या वर्षांचा कालावधी असताना तुम्ही म्हणताय की आरोप करताय की त्यांनी आजपर्यंत विकास केलेला नाही, कितपत हे खरं आहे?
खरं आहे ना, साफसफाई नाही, काही विशेष कामं नाही आहे. सफाई आठ आठ दिवस अं, मी तर झाडूच नाही मारत.
परिस्थिती आहे म्हणजे जिकडे गेलं तिकडे फक्त वर्धेमध्ये एकच गोष्ट बघायला मिळते आहे ती आणि ती म्हणजे स्वच्छतेचा सगळ्यात मोठा अभाव. किती दिवसानंतर घंटा गाडी येते काका आपल्याकडे?
घंटागाडी येत नाही आपल्याकडं, म्हणजे तिथं सातक वाजता समजा इथं मंदिरामध्ये येते घंटा घंटागाडी.
मंदिरात येते फक्त, बाकी ठिकाणी घंटागाडी येत नाही.
तसं आम्ही एरियात तर जात नाही जास्त, पण आमचं या एरियामध्ये येते. तिकडल्या एरियात का होते ते माहीत नाही पडत आपल्याला.
वास्तविकता आपण शहरात राहतोय, त्याच्यामुळे घंटागाडी ही प्रत्येकालाच उपलब्ध व्हायला पाहिजे, कारण आपण जो आहे स्वच्छता कर भरतो, शिक्षण कर सुद्धा आपण भरतो.
आठ आठ दिवसामध्ये येते गाडी, घंटा गाडी.
आठ दिवसानंतर.
हो.
मोल में भी गाड़ी रेगुलर आती है.
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत. त्या समस्या प्रामुख्याने जर वार्डातील सदस्य मी स्वतः हे करून तर प्रत्येक जनता ही माझी आहे अशा प्रकारची भावना जर हे करून हे केलं तर प्रत्येक योजना प्रत्येकापर्यंत पोहोचू शकतो. परंतु ही प्रथम त्यांनी आपल्या याच्यात ते स्वीकारावी, नंतर त्यांना दुसऱ्यांचं काय आहे तर ते हे करावं. पण ते सगळेच्या सगळेजण जो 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 येतो तो तो आपलं पोट भरण्याचा प्रयत्न करत असतो आणि हे पोट भरल्या कारणामुळे इतर जे सा इतर ज्या गोष्टी आहे, सामाजिक आहे किंवा सांस्कृतिक आहे, हे वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्या वेगवेगळ्या गोष्टीकडे यांचं दुर्लक्ष होते. फक्त आपलं पोट आणि आपण याच्यावरच त्यांचं समाधान असते. त्या कारणामुळे आता होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने जो कोणी चांगला काम करेल, तो कोणत्याही पक्षाचा असो काही असो, जो चांगलं काम करेल, जो जनतेच्या समस्यांना व्यवस्थितरित्या जनतेच्या समस्यांचं समाधान करेल, अशा सदस्याला प्रामुख्याने जनतेने निवडून द्यावं हीच माझी विनंती.
ज्या प्रकारे आपण म्हणताय की कुठे ना कुठे प्रत्येक व्यक्ती आपलं पोट भरायचं काम करतं, याचा अर्थ थेट आरोप आहे आपला की वर्धेमध्ये भ्रष्टाचार हा होतो आहे. काय हे बोलताय ते योग्य आहे?
दादा, हे ऍक्च्युली बरोबर आहे. कसं आहे ना, ज्या गोष्टीचा वार्डात विकास व्हायला पाहिजे त्या प्रकारे कुठल्याच प्रकारचा वार्डात विकास नाही आहे. इलेक्शन आलं की सगळे येतात, फिरतात, चकरा मारतात, साफसफाई करतात, पण अदरवाईज जे पाच वर्ष निघून जातात त्याशिवाय कोणी, आणि आपले जे प्रश्न असतात जनतेचे ते मांडायला सुद्धा कोणी तयार नसते. चौकाची बाजू राखतात, स्वीपरचे जे कामं करणारे असतात ते वार्डात ऍक्च्युली बसतात एका ठिकाणी. आपण जर त्यांना म्हटलं की नाली साफ नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे, ते बोलतात की होऊन जाईल, करून देईल. ते गोष्ट तीन दिवसावर गेलेली आहे.
याचा अर्थ हा आहे की तुम्ही ज्या प्रकारे म्हटलंय की या अगोदरचे जे उमेदवार होते ते यशवंतजी झाडे होते. यशवंतजी झाडे सोबत आणखी कुठला उमेदवार होता जो आपला नगरसेवक होता?
पर्टिक्युलरली सगळ्यांचं नाव नाही घेत मी, सगळीकडचाच हा प्रॉब्लेम आहे असं नाही म्हणत मी, नाव कोणाचंच घेत नाहीये, पण ज्या प्रकारे विकास व्हायला पाहिजे माझ्या माहितीनुसार, आज मी एज्युकेटेड आहे, सगळ्या गोष्टी मला कळतात, सगळ्या गोष्टी होतात, त्यामुळे जे काही आहे ते मी तुम्हाला क्लिअरली बोलतो.
तर या सगळ्या परिस्थितीमध्ये काय वाटतं, जो येणाऱ्या दिवसांमध्ये जी काही येऊन ठेपलेली निवडणूक आहे, या निवडणुकीत कुठले उमेदवार हे प्रभावी उमेदवार या येणाऱ्या प्रभा निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक तेरा मधून असणार आहेत? काय वाटतं, प्रभावी उमेदवार कुठले असणार?
प्रभावी उमेदवार म्हटलं तर सगळं नवीन चेहरे बघायचे, जुने जुने तेच ते तेच ते तेच ते रिपीट होत आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी कुठल्याच डेव्हलपमेंट नाही होत आहे. तर सगळे यावेळेस ना नवीन चेहरे बघायचे, नवीन कोणाला तरी चान्स दिला पाहिजे, माझ्या माहितीनुसार तरी दिला पाहिजे. इच्छुक असू ते पण आपल्यासाठी बेस्ट काम करू शकेल असं मला वाटतं.
नवीन चेहऱ्यांपैकी असे काही नाव आहे ठराविक जे आपल्या प्रभागामध्ये सध्या कार्यरत आहे आणि प्रभावी असं वाटतंय?
एक अ, नवीन चेहऱ्यामध्ये महिलांमध्ये एक नाव आहे अ, अहेरी.
अहेरी.
येस, अहेरी म्हणून एक नाव आहे. त्या- काय नाव वहिनीचं? शुभांगी अहेरी. शुभांगी अहेरी, शुभांगी अहेरी म्हणून नाव आहे.
शुभांगी अहेरी.
आणि म्हणजे महत्वाचं, त्या अतिशय सुशिक्षित आणि धडाडीच्या आहेत, काम करण्यामध्ये नेहमी समोर असतामध्ये. तर मला वाटतं का एक ते चांगलं पर्याय अं, महिलांमध्ये राहू शकेल.
या व्यतिरिक्त पुरुषांमध्ये काय परिस्थिती आहे? कुठला पुरुषांमध्ये आणखी कुठला चेहरा आहे?
पुरुषांमध्ये बघा, मागील पंधरा वीस वर्षापासून जवळपास एकच चेहरा हा नेहमी आमच्या समोर दिसतोय. यावेळेस मला असं वाटतं की आमच्या प्रभागातील जनता या एका चेहऱ्याला विटलेली आहे, कारण आमच्या प्रभागाचे इतके काही जास्त प्रॉब्लेम्स आहेत. महत्वाचा हा वर्धा शहरातील सर्वात जुना प्रभाग आहे, मध्य भागामध्ये आहे. इथे फक्त नाल्या आणि रस्ते हा एकच प्रॉब्लेम नाही आहे. याच्या व्यतिरिक्त आमचा प्रभाग हा मिश्र लोकांचा प्रभाग आहे. म्हणजे इथे काही स्लम पण आहेत, काही आहेत. त्या लोकांना आजपर्यंत घरकुल मिळालेलं नाही आहे. त्या लोकांना फक्त स्लम लोकांना चॉकलेट दिलेले आहे या ठिकाणी आणि त्यांचा वापर करून फक्त वोटिंगसाठी वापर केलेला गेलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक असा एक धडाडीचा एखादी अं, असा असावा चेहरा की जो सिस्टमशी लढून या लोकांसाठी काहीतरी करू शकेल.
अगदी बरोबर. ज्या प्रकारे तुम्ही म्हणताय की तुम्हाला आतापर्यंत तुमच्या प्रभागातील लोकांना चॉकलेटच देण्यात आलाय, येणारे नि- जे उमेदवार असतील तुम्हाला असं नाही का वाटत की हे तुम्हाला परत जर त्यांनी चॉकलेट दिलं त्यानंतर तुम्ही काय करणार?
नाही, असं वाटत नाही, कारण ते आमच्या भरोश्याचे आहे. कारण याची याच्या आधी जे नगरसेवक होते त्यांनी तर पंधरा वर्षापासून तेच करून राहिले. आता आम्ही नवीन म्हणजे काहीतरी चेंज करून मग त्याच्याकडून आम्ही काम करून घेऊ.
पण ज्या अर्थी ज्या अर्थी जे आपण आतापर्यंत जे काम करत होते ते या सगळ्या गोष्टी करत आलेले आहे, बरोबर. पण मला असं वाटतं की नवीनला चान्स दिला तर आपण त्यांच्याकडनं पण होप जाणून घेऊ शकतो. आणि ॲक्च्युली आताची जनरेशन जी आहे ती एज्युकेशन जनरेशन असल्यामुळे ते सगळ्या गोष्टी नवीन इम्प्लिमेंटेशन करू शकतात.
नवा युवा चेहरा या प्रभागामध्ये दिसेल असं नागरिकांचं मत आहे, कारण जुन्या चेहऱ्यांपासून संपूर्ण नागरिक हे त्रस्त आणि कंटाळलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकं प्रभाग क्रमांक तेराचं गणित कुठे वजा होणार आणि कुठे बेरीज होणार की अचानकपणे नवीन चेहरे येऊन गुणाकार होणार हे आता बघण्यासारखं राहील. वर्धा नगर परिषदेला तापलेल्या वातावरणामध्ये यावेळेस आपल्याला थेट नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे आणि या धडाडीच्या आणि या धगधगत्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय वाटतं, कुठला नगराध्यक्षाचा उमेदवार हा वर्धा शहराचा चेहरा मोहरा बदलवणार?
वर्धा शहराचा चेहरा मोहरा बदलवणारा जो नगराध्यक्ष आहे त्याचा पर्टिक्युलर एक नाव आपण घेऊ शकत नाही यामध्ये, कारण मागच्या रेझिममध्ये जे झालेलं आहे त्या वर्धा शहराचा जो बकाल झालेला आहे, जो अं, मध्ये गटर लाईनच्या याच्यामध्ये किंवा बाकीच्या याच्यामध्ये जो क- झालेला आहे, त्याच्यामुळे वर्धा शहराचा जो भकास अ, बनवला गेलेला आहे, त्यामुळे कुठेतरी एक अ, जुन्या पक्षावर नाराजी आहे. मला असं वाटतं की यावेळेस एखादी नवीन चेहरा किंवा कुठल्याही एखादी धडाडीचा जो चेहरा असेल त्याला चान्स मिळायला हरकत नाही.
नवीन चेहऱ्यांपैकी काय वाटतं? जर जुन्या चेहरा तुम्ही म्हणता, सरळ सरळ थेट तुम्ही अतुल तराळे यांच्यावर आरोप करतायत, या व्यतिरिक्त आणि सत्ता सुद्धा भाजपची होती, तर नवीन चेहऱ्यांमध्ये काय वाटतंय की नवीन चेहरे आणखी कुठले येणार, काय चर्चेत नाही?
सर, ज्या अर्थी बघितलं आपण तर चान्स नवीनपैकी सुधीर पांगुळ जे म्हणतात, सुधीर भाऊ पांगुळ, मला तरी असं माझ्या माहितीनुसार त्यांना दिलं पाहिजे. सगळ्याच गोष्टीसाठी ते धावून येतात. कधी त्यांना फोन केला, अर्ध्या रात्री जरी म्हटलं सुधीर भाऊ आपल्याला ही मदत हवी आहे, ते अर्ध्या रात्री माझ्यासाठी उभे असतात. आणि माझ्याचसाठी नाही तर मी तर म्हणतो वर्धेच्या जनतेसाठी कधीही म्हटलं तर ते उभे राहू शकतात.
ज्या प्रकारे तुम्ही म्हणताय की जुन्या पार्श्वभूमीवर भाजपवर नाराजी आहे आणि नवीन याच्यामध्ये सुधीर पांगुळ हा चेहरा हा प्रभावी असणार आहे, तर नेमकं याच्यातच सुधीर पांगुळच का, बाकी चेहरे नवीन सुद्धा असलेले ते चालणार नाहीत का?
नक्कीच चालेल. नवीन चेहऱ्यामध्ये मी सांगू शकतो शिवसेनेतर्फे रविकांतजी बालपांडे आहेत, ज्यांना एक चांगला प्रशासकीय अनुभव आहे. मागच्या वेळेस ते नगर उपाध्यक्ष सुद्धा राहिलेले होते, ते सुद्धा एक चांगल्या प्रकारे काम करू शकतील शिवसेनेचे.
शिवसेनेचे रविकांत बालपांडे, शिवसेनेचे रविकांत बालपांडे ज्यांच्याकडे दांडगा अनुभव आहे, शिवसेनेचा कार्यरत विधानसभा सुद्धा या अगोदर ते लढलेले आहेत, तर नक्कीच हा अनुभव त्यांचा कुठे ना कुठे कार्यरत होईल असं आपलं म्हणणं आहे. पण या सगळ्या भूमीवर काय वाटतं, अजून अटीतटीचा सामना होईल की एक हाती एक सळप जो आहे ही निकाल लागेल?
तिरंगी सामना होणार आहे हा बीजेपी, शिवसेना आणि काँग्रेसमध्ये.
तुम्हाला तुमच्या प्रभागामध्ये विकास कोण करेल आणि कशा प्रकारचा विकास तुम्हाला अपेक्षित आहे?
शाम ढलने के लिए रोज सुबह सजते हैं, वक्त की मेज पर हम दर्द के गुलदस्ते हैं, सब लिखते हैं अखबार में छपने के लिए, जनाब हम लिखते हैं समाज को सुधारने के लिए. तो आजच्या वर्तमान परिस्थितीमध्ये ज्या वार्डाचा विकास झाला त्या वार्डाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या आतापर्यंत जो विकास झाला आहे तो विकास ह्या जनतेत जनता जनार्दनाला सर्व माहीत आहे. तरी पण नवीन पिढी नवीन पिढी उदयास आली पाहिजे असं हे मी समाज भारती पत्रकार वामन लांडगे आपल्याशी संवाद साधतो.
आपण दिलेल्या माहितीनुसार येणारा चेहरा हा प्रभाग क्रमांक तेरा मध्ये सुरुवातीपासूनच झालेला जो माझा प्रवास आज दिवसभराचा, त्याच्यामध्ये प्रत्येकच ठिका ठिकाणी एकच माहिती मिळाली की नवा चेहरा हवा आहे, तर शंभर टक्के या प्रभागामध्ये नवा चेहरा आणि नवाच बदल दिसेल हीच अपेक्षा या प्रभागासाठी करतो. आपण दिलेल्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद. निवडणुकीच्या रणधुमाळीत आपण प्रभाग क्रमांक तेरा म्हणजेच कृष्णनगर या परिसरात सध्या उपस्थित आहोत आणि या इथे काही आमच्या महिला भगिनी इथे उपस्थित आहेत. नेमका यांच्या काय समस्या आहेत, काय प्रश्न इथे प्रलंबित आहे आपण जाणून घेऊ.
त्या प्रभागामध्ये एकच समस्या आहे की अस्वच्छता.
कारण कसं, जेव्हा नाल्या वगैरे तुंब भरतात, मच्छर घरात येतात, ते पांढरे किडे घरात येतात, त्यावेळेसही आम्ही तिथे जाऊन बोललो त्यांना की नाली साफ करा, तर ते अरेरावीचे उत्तरं देतात. कारण ही घटना माझ्याशीच घडलेली आहे.
हे कोण नगर परिषदचे लोक देतात कोण?
कारण जेव्हा मी त्यांना म्हणायला गेली की नाली काढा, तर म्हणाले की हो येते ना, सोमवारी येईल, मंगळवारी, असे दोन तीन सोमवार निघून जातात, पण ते लोक येतच नाही.
नाही, हे सगळे प्रश्न निवडणूक झाल्यानंतर सुटतील का असं वाटतं का तुम्हाला?
नाही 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 ते कधी सुटत नाही, सुटत नाही.
कधी सुटत नाही तर मग तुम्ही निवडणुकीत काय मतदान करणार आहात की नाही करणार आहात तुम्ही?
आम्हाला त्यासाठी असं वाटते की आता कोणीतरी नवीन चेहरा द्यावा तुम्ही. सुशिक्षित,
आम्ही देणारे कोणीच नाही, मतदार तुम्ही आहात, तुमच्या नंतर तुमच्या प्रभागात तुम्हाला वाटत.
कारण आता नवीन चेहरा जर आला आणि सुशिक्षित शिक्षण केलेले लोक जर असले तर ते थोडीशी प्रगती अजून करेल असं आम्हाला वाटते.
नगरसेवक प्रगती करेल की वा- वार्डाचा विकास होईल असं तुम्हाला
वार्डाचा विकास, पहिले वार्डाचा विकास, कारण वार्ड वार्ड जर स्वच्छ नसला तर नगरचं काय करणार ते विकास. म्हणून आधी पहिले वार्ड स्वच्छ ठेवा. हा, कारण खूप असे मच्छर असतात, छोटे मुलं आहेत, घाण टाकलेली असते समोर, त्या म- तिथे काहीच दिलेलं नाही, कचरा खाली टाकून ठेवतात. त्या
काय वाटतं, नगराध्यक्ष पदासाठी कुठला पक्ष बाजी मारेल?
मी नेमकं सांगू शकत नाही कुठला पक्ष बाजी मारेल, पण मला असं वाटतं जो असा कर्तव्य दक्ष जो असेल हा त्यालाच नक्की निवडून द्यावं आपण आणि नक्कीच विकास होईल. आणि विकास हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे कुठल्या पक्षाचा आहे तो व्यक्ती किंवा कुठल्या याचा आहे ते गरजेचं नाही आहे. प्रशांत बुर्ले, प्रशांत बुर्ले सर.
बुर्ले चांगले आहेत.
प्रशांत बुर्ले हा एक नवा नवा प्रभावी चेहरा राहील असं तुम्हाला वाटतं? नक्कीच या प्रभा प्रभागामध्ये काहीतरी नवा चेहरा, नवा बदल काही घडवून आणेल हीच आपण अपेक्षा करतो.